लहूजी दळवी, समीरजी मन्यार, सर्व या पत्रकार बांधवांचे माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे आणि आमदार संग्राम भैया जगताप जे आजच्या या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस सोहळ्याचे मुख्य आयोजक आहेत.
साईनाथ कदम नांदेड निळी पट्टी.
आमदार संग्राम भैया जगताप आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सीतारामजी सालीभट सर आपलं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार श्री संग्राम भैयाजी जगताप यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आहे. महिला आघाडीच्या आशाताई निंबाळकर, साधनाताई बोरुडे, दीपालीताई आढाव, अरुणाताई गोयल, आशाताई गायकवाड, संगीता ससे, सुजाता कदम, कार्तिकी गोखले, श्रद्धा मगर, राणी भाकरे, मंजू शिरसाट आणि शिवव्याख्याती प्रणाली कडूस याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला सचिन पाटील सांगली हा विजयी. चला पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत विरुद्ध राजू कटला चंद्रपूर निळफीत, आपण आत यायचा. या कुस्तीनंतर अमर मोहनकर नागपूर लाल फीत विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्ल्यू फीत, आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्तीनंतर मुंतजीर सरनोबत धाराशिव रेड कास्टूम, आशिष जाधव मुंबई शहर ब्ल्यू कास्टूम.
क्रीडा शिक्षक प्राध्यापक आदरणीय धोपावकर सर उपस्थित आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात मी त्यांचं स्वागत करतो. विनंती करतो कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्या. खंडू मॉनिटर द्या ना, मॉनिटर वरून भरपूर द्या.
मात्या आखाडा दोन वर कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांचं आगमन होत आहे. मान्यवरांना विनंती आहे, मात्या आखाडा दोन वर आपण कुस्ती लावण्यासाठी यायचा.
हॅलो, मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्ट्यूम परिधान केलेला नवनाथ गगनमाले रायगड विजयी झालेला आहे. अभिनंदन. परिमल राऊत चंद्रपूर लाल कास्ट्यूम, अक्षय पारदे पालघर निळा कास्ट्यूम. चला
भारत देशाने ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब उपस्थित झालेले आहेत.
परिमल हात वर कर. परिमल.